मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर पुरी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आता भाजी करायला लागलेली आहे मी. तर तेलामध्ये मोहरी आणि जिरे छान तडतडलं का कांदा टाकायचा आहे. तर बटाट्याच्या भाजीला थोडंसं जिरं जास्त टाकायचं रोजच्या भाजीपेक्षा. आणि कांदा, खडे मसाले, लवंगा, मिऱ्या, आणखीन दालचिनी, परत चक्री फुल घेतलेलं आहे, एक लाल मिरची आणि तेजपत्ता. थोडं मीठ टाकून घेते. लसूण आणि खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. पेस्ट हा एक घरकुल मटन मसाला, घरचा मसाला, कांदा लसूण मसाला, हे अस्सल नगरी काळा मसाला, तिखट आहे हा, हळद, धना पावडर टाकायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. काय पाहू शकता मसाला छान परतलाय. आता यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, मीठ चवीनुसार टाकून घेत आहे. आणि उकळी आले का आपल्याला हे बटाटे हे टाकून घ्यायचे. त्यामध्ये उकडलेले उकडून साल काढून घेतलेले आहे बटाट्याचे. बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता हे भाजीमध्ये टाकून घ्यायचे, रश्श्यामध्ये या.
तर आता एक पाच मिनिट आणखीन होऊन द्यायची आहे भाजी. कस्तुरी मेथी बारीक करून टाकायची हातावर. तर आता आपली ही भाजी बटाट्याची तयार आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेते.